अतिवृष्टीबाधितांसाठी श्री सिद्धीविनायक मंदीर न्यासाचा मोठा निर्णय, तब्बल 10 कोटींची मदत करणार. सध्या राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी, सामान्य लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातून खरीप हंगाम केले आहे. काही ठिकाणी लोकांच्या घरात पाणी शिरलेले असून संपूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला आहे. गेल्या कित्येक वर्षात अशा प्रकारचा पाऊस झाला नसल्याचं सांगितलं जात आहे. या पावसाचा सर्वाधिक तडाखा यावेळी मराठवाड्याला बसलेला आहे. सध्याची ही परिस्थिती लक्षात घेऊन शेतकरी सामान्यांच्या मदतीसाठी अनेक हात पुढे येत आहेत. श्री सिद्धीविनायक मंदिर न्यासाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. मंदिर न्यासाने अतिवृष्टीग्रस्तांसाठी तब्बल 10 कोटींचा निधी देण्याची घोषणा केली आहे. श्री सिद्धीविनायक मंदिर न्यासाने मदतीचा निर्णय घेतल्यानंतर मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष आचार्य पवन त्रिपाठी यांनी याबाबतची सविस्तर माहिती दिली आहे. याबाबत माहितीनुसार श्री सिद्धीविनायक मंदिर न्यासाकडून अतिवृष्टीबाधितांच्या मदतीसाठी 10 कोटी रुपये देण्यात येणार आहेत. हा सर्व निधी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वर्ग केला जाणार आहे. महाराष्ट्र राज्यात गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे गंभीर पूरस्थिती निर्माण झालेली आहे. या नैसर्गिक आपत्तीत जिल्ह्यातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर पूरग्रस्तांच्या मदतीसाठी श्री सिद्धीविनायक गणपती न्यासाने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 10 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे, असे न्यासाच्या प्रसिद्धी पत्रकात सांगण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र में बाढ़ का संकट बढ़ा है, किसानों का भारी संख्या में नुकसान हुआ है. पूरा महाराष्ट्र बाढ़ के संकट से जूझ रहा है और इसके लिए महाराष्ट्र सरकार पूरा प्रयास भी कर रही है और भगवान श्री सिद्धिविनायक जी के चरणों में हम सभी लोग प्रार्थना करते हैं कि महाराष्ट्र इस संकट से जल्द से जल्द उबरे और इसके लिए श्री सिद्धिविनायक ट्रस्ट बोर्ड ने निर्णय किया है कि मुख्यमंत्री सहायता निधि में 10 करोड़ रुपए का योगदान दिया जाएगा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.